नमस्कार मित्रांनो, जय maharashtra. मी निखिल बने, shivgarjana maharashtrachi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपला आजचा जो विषय आहे तो म्हणजे chatrapati shivaji maharaj यांचं अरबी समुद्रामध्ये जे अश्वारूढ असं स्मारक उभारण्यात येणार होतं त्याचं नेमकं काय झालं, ते स्मारक आता नक्की बनवण्यात येणार आहे की ते सरकारने रद्द केलं आहे, या संदर्भात आपण आढावा घेण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवत आहोत. मला तुम्हाला हे सांगायला म्हणजे अत्यंत खेदाची बाब वाटते की जवळजवळ आजपासून आठ वर्षांपूर्वी जवळजवळ नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार सोळा या दरम्यान आपल्या देशाचे पंतप्रधान दस्तूर खुद्द नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जवळजवळ पस्तीस आपले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधून जल आणि पाणी असं आणून ते अरबी समुद्रामध्ये अर्पण करून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जे आहे ते भूमिपूजन आणि जलपूजन करण्यात आलं होतं. आता स स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येतात म्हणजेच खरं तर पंतप्रधान आल्यामुळे या स्मारकाचं बांधकाम हे खरं तर अतिशय तातडीने चालू होईल. त्याच्यानंतर जवळजवळ ज्या नियम म्हणजे टाईम जो दिला होता त्याच्यासाठी आखून त्या टाईममध्ये ते पूर्ण होईल असं सर्वांना खरं तर वाटलं होतं. आज दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत हे बांधकाम अतिशय पूर्ण होऊन सर्व बांधकाम पूर्ण होऊन ते स्मारक खरं तर खुलं व्हायला पाहिजे होतं आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी, पर्यटकांसाठी. पण अजूनसुद्धा हे स्मारक कुठेतरी रखडून पडलेलं आहे. तर ते का रखडून पडलेलं आहे याच्या संदर्भात मी थोडक्यात तुम्हाला काही माहिती देतो. खरं तर दोन हजार सोळा साली जेव्हा ह्याचं भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं त्याच्यानंतर एक तेवीसशे ते पंचवीसशे करोडचा एक म्हणजे बजेट ठरवण्यात आलं होतं आणि एल अँड टी कंपनीला याचं कॉन्ट्रॅक्ट देखील मिळालं होतं. या कॉन्ट्रॅक्ट मिळाल्या हे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतर एल अँड टी कंपनी जवळजवळ तिने त्या ठिकाणी कामसुद्धा सुरू करणारच होती. इतक्यामध्ये एक मी नाव तुम्हाला सांगतो, the conservation action trust नावाची एक संस्था आहे, पर्यावरणवादी संस्था म्हणू शकतो आपण त्याला. त्या संस्थेने उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली, त्यांनी म्हणजे स्थगिती आणली या संपूर्ण स्मारकाच्या संदर्भात. त्याच्यानंतर उच्च न्यायालयाने या ठिकाणी ती याचिका फेटाळून लावून अशी कुठची स्थगिती बांधकामावर म्हणजे ठेवली नाही, स्मारक बांधण्यासाठी परवानगी दिली. त्यानंतर लगेचच ही संस्था पुन्हा एकदा सर सुप्रीम कोर्टामध्ये गेली. सुप्रीम कोर्टामध्ये मात्र या संपूर्ण विषयावर तातडीने स्थगिती आणण्यात आली. आता खरं तर चौदा करोड जनतेचा खरं तर म्हणजे या ठिकाणी श्रद्धेचा विषय असताना, तमाम हिंदूंच्या, तमाम marathi वर्गाच्या श्रद्धेचा विषय असताना अशी तातडीने स्थगिती का लावण्यात आली ते सुप्रीम कोर्टालाच माहिती, आपण त्याच्यावर बोलण्या इतके मोठे नाही आहोत. पण ती स्थगिती आणल्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसमध्ये ती स्थगिती उठवण्यासंदर्भामध्ये जेव्हा मागणी करण्यात आली तेव्हा ती स्थगिती न उठवता ती कंटिन्यू ठेवण्यात आली स्थगिती सुप्रीम कोर्टाकडून. आणि ही सुप्रीम कोर्टाकडूनची स्थगिती दोन हजार एकोणीस जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जी लावण्यात आली स्थगिती ती अजूनपर्यंत उठलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस जवळजवळ पाच वर्ष झाली, याच्यामध्ये दोन वेळा खासदार आणि आमदार अशा दोन हजार एकोणीसच्या आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या. सर्वच राजकीय पक्षांनी जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने म्हणजे बोलतात ना राजकारण केलं म्हणा किंवा त्यांच्या नावाने मतं मागितली, त्यांचा फोटो वापरला, परंतु ह्या विषयावर बोलण्यासाठी आज राजकीय पक्ष हे कुठेतरी पुढे येताना दिसत नाही आहेत. सर्वच नाही म्हणणार, एक दोन राजकीय पक्ष आहेत, मी त्यांची नावं घेऊ इच्छित नाही. ते सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका वगैरे मांडत असतात, marathi माणसाची भूमिका मांडत असतात, पण त्यांच्या व्यतिरिक्त जे काही आहेत पक्ष त्यांनी कुठेही या संदर्भात भ्रसुद्धा काढलेला नाही आहे आपल्या तोंडामधून. त्यामुळे खरं तर marathi माणूस म्हणून, कारण की आपण प्र प्रत्येक वेळेला किती राजकारण्यांकडून अपेक्षा ठेवणार की हे करतील आणि मगच काहीतरी होईल. त्यामुळे जर राजकारणी या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतील तर मला वाटतं आता marathi माणूस म्हणून, marathi अस्मिता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे हे स्मारक होण्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जर स्मारक झालं तर जवळजवळ जगातील सर्वात उंच असं स्मारक हे छत्रपतींचं असणार आहे. कारण आता जे जगातलं सर्वात उंच स्मारक आहे ते गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांचे एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचं स्मारक आहे. आणि हे जे प्रस्तावित स्मारक अरबी समुद्रामध्ये होणार आहे त्याची उंची ही केंद्र सरकारने दोनशे बारा मीटर इतकी म्हणजे परवानगी दिलेली आहे एवढी बांधण्यासाठी. तर त्यामुळे जगातील सर्वात उंच असं स्मारक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जर होणार असेल आणि ते इतक्या मोठं भव्य दिव्य होऊन जगामध्ये जगाला हेवा, म्हणजे marathi माणसाला तर हेवा वाटेलच, जगाला हेवा वाटेल असं जर ते स्मारक होणार असेल तर आपण कुठेतरी आता या सुस्त राजकारण्यांना जागं करण्यासाठी पाऊल उचललं पाहिजे. आणि म्हणून माझी तुम्हा सर्व marathi प्रेक्षकांना तसेच हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांना, त्यामुळे तमाम हिंदूंनी देखील या संदर्भामध्ये आता पुढाकार घेऊन आता जे सरकार आहे तसं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या सरकारने आता तातडीने पावलं उचलून तुम्ही पहिलं तर म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाशी कुठे ना कुठे म्हणजे चर्चा करून म्हणा किंवा जे काही असेल ती कायदेशीर बाबी करून ही स्थगिती पाच वर्ष जी आहे ती पहिली त्या कामावरून उठवून या कामाला तातडीने सुरुवात करावी अशी आमची तमाम marathi प्रेक्षकांची, महाराष्ट्रातील तेरा तेरा साडेतेरा करोड जनतेची ही इच्छा आहे, तसेच तमाम हिंदूंची इच्छा आहे. आणि मी तुम्हाला प्रेक्षक म्हणून सांगतो मित्रांनो, आता आपलं देखील एक काम आहे. आपण जर ह्या संदर्भात जनजागृती केली marathi माणसाकडे, तमाम हिंदूंकडे, हा आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त तुम्ही जर शेअर केलात तर त्याच्यामुळे जनजागृती होऊ शकते. आणि जवळ मला वाटतं जर आपला जर marathi माणूस एकदा पेटला आणि त्याच्या मनामध्ये जर ईर्ष्या म्हणजे एक प्रकारे जर राग जर उत्पन्न झाला आणि जर तो जर उठला एकदा या सर्व गोष्टी करण्यासाठी, तर मला वाटतं सरकारला या गोष्टी तातडीने कराव्याच लागतील. त्यामुळे आता मित्रांनो मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. मी तुम्हाला फक्त एक शेवटची विनंती करतो की आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्प्रेड करा, जेणेकरून या विषयासंदर्भात जनजागृती होईल. तसेच तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही मित्रपरिवार, फॅमिलीमध्ये बोलत असताना देखील या विषयासंदर्भात जनजागृती करा, जेणेकरून आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक लवकरात लवकर उभं राहील आणि आपला अभिमान छत्रपती शिवाजी महाराजांचा अजून वाढेल. तर त्यामुळे मित्रांनो मी तुमची तुर्तास आता रजा घेतो, जास्त काही बोलत नाही.
आता मी तुम्हाला फक्त शेवटचं एवढंच सांगेल की आपला आपलं हे जे चॅनल छत shivgarjana maharashtrachi हे जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लवकरात लवकर ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओजना आणि आपले असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत यावेत यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तेव्हा मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या जशा एखाद्या छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.